पाऊस आला तरी बी नुकसानच. आता जमण्या पेरायला आलेत, नाही आला तरी बी नुकसानच. काय करायचं शेतकऱ्यानं?
निसर्गाचे चक्र बिघडले असून यंदा वर्षभर पाऊस पडतच आहे. सध्या शेतकऱ्यांकडून भात कापणीला सुरुवात झाली असताना परतीच्या पावसाने बळीराजाचे कंबरडेच मोडले आहे. त्यामुळे बेळगाव जिल्ह्यात सर्वत्र ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी बळीराजाकडून केली जातीये. मात्र अद्याप सरकारकडून कोणतीच मदत मिळालेली नाही. हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेईल या धास्तीने शेतकरी वावरत असून आता आपलं काय होईल ते होईल या भावनेने भात कापणी व बांधणी सुरू करत आहेत. मागील 8-10 दिवसांपूर्वी पावसाने तालुक्यातील भातशेती जमीनदोस्त झाल्या आहेत. भाताचे झालेले नुकसान पाहून शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू अनावर होत आहेत.
तर लई धरलंय आणि पाऊस तर येताला चालूच झालाय. भात कवं कापतलं सगळी बाळीकुंद्रीच्या शेतात तर भात लई कापतली येल्यात आहे. कवा कापतलं, पाऊस तर येवलाय आणि कडपाल पेरतलं पण आलंय. कसं काय करायचं म्हणून आम्ही वाट बघीना पावसाची पण आणि भात आम्ही कापालोय.
वातावरण सुरू झालेलं आहे तरी पण आम्ही भात कापणीला सुरू केलेले आहे. परवा दिवशी भात कापलेलो, आज बांधायलोय आणि असा पाऊस करायला आहे तरी असं पाऊस आला तरी बी नुकसानच. आता जमण्या पेरायला आलेत, नाही आला तरी बी नुकसानच. काय करायचं शेतकऱ्यानं?
यंदा परतीच्या पावसामुळे बहुतांश ठिकाणी भात पिकाचे जास्तीत जास्त नुकसान झाले आहे. लहरी पावसाचा भरोसा नसल्यामुळे तालुक्यात शेतकरी वर्गाची भात कापणीची लगबग सुरू झाली असून शेतकरी वर्ग भात कापणीच्या कामात मग्न झालेला पाहायला मिळत आहे. दरम्यान वाढलेला मजुरीचा फटका मात्र बळीराजाला सोसावा लागतोय. वारंवार वाढती महागाई, खते व बी बियाण्यांचे वाढलेले दर यामुळे सध्याच्या काळात शेती करणे परवडणारे नाही. मात्र अशाही परिस्थितीत देखील तालुक्यातील बहुतांश शेतकरी पदरमोड करून शेती करत आहेत. परतीच्या पावसामुळे भात शेतीचे होणारे नुकसान टाळण्यासाठी दिवसा कडक उन्हातही भात कापणी केली जाते. पावसामुळे भात भिजण्याची शक्यता असल्याने उपलब्ध मजुरांकरवी घाईघाईने भात कापणीचा प्रयत्न केला जातोय.
ಆಗ್ತತಿ, ಭತ್ತ ಎಲ್ಲ ಬಂದಾವು. ಇದಕ್ಕೇನು ಮಾಡೋದ್ರಿ?
ಏನ
ಅದಕ್ರೆ ನಾವು ಭತ್ತ ಕೊಯ್ಯತ್ತೇವು, ಮಾಡಾರ ಗವ್ ಹಾಕೈತಿ.
कडपाल ಬಿತ್ತಾಕ ಬಂದಿ.
ಕಡಪಲ್ ಬಿತ್ತಾಕ ಬಂದತಿ. ಹೆಂಗೆ ಏನು ಮಾಡೋದು ಇದಕ್ಕೆ?